मस्त गोड रसरशीत असे गुलाबजाम प्रत्येकालाच आवडतात. आज मी 1 किलो खव्याचे गुलाबजाम फक्त 30 ते 40 मिनिटात बनवलेले आहेत. रेसिपी अतिशय सोप्या पद्धतीने केलेली आहे. तर सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप खूप स्वागत. तर आज आपण 1 किलो खव्याचे गुलाबजाम बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे 1 किलो खवा घेतलेला आहे आणि गुलाबजाम करताना इथे मी अजिबात मैदा वापरलेला नाही, त्यामुळे मी इथे 1 वाटी गव्हाचं पीठ म्हणजे वजनी प्रमाणामध्ये हे 250 ग्रॅम गव्हाचं पीठ आहे. सोबतच थोडे दूध घेतलेले आहे. गव्हाचं पीठ आपण मैदा चाळतो त्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे. मी घेतलेला खवा थोडा घट्ट आहे, त्यामुळे हा खवा आपण मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. हा घट्ट खवा तुम्ही खिसणीने सुद्धा खिसून घेऊ शकता, परंतु मिक्सरमधून फिरवून घेतल्यामुळे पटकन तयार होतो. मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये खव्याचे थोडे तुकडे करून टाकले आणि वरून आपण 2 चमचे, अगदी 2 चमचे दूध टाकायचं आहे. आपण कमी जास्त मोडवरती हा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. तर इथे आपला खवा एकदम व्यवस्थित तयार झालेला आहे. दुधाचे प्रमाण प्रत्येकाला कमी अधिक लागू शकते, त्यामुळे सुरुवातीला 1 चमचा दूध टाकूनच तुम्ही हा फिरवून घ्या. तर या पद्धतीने आपला मऊसूत असा खवा तयार झाला. तर याच पद्धतीने आपण सर्व खवा मिक्सरमधून काढून घेणार आहोत. तुमच्याकडे सुरुवातीलाच असा खवा मऊसूत असेल तर ही स्टेप करण्याची गरज नाही. तर मी इथे या पद्धतीने सर्व खवा मिक्सरमधून तयार करून घेतलेला आहे. अशा छान छान साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. घेतलेले आपण गव्हाचे पीठ आपण एका मैदा चाळायच्या चाळणीमध्ये टाकलेला आहे आणि सोबतच त्यामध्ये अगदी पाव चमचा सोडा टाकून घ्यायचा आहे. सोडा आणि गव्हाचे पीठ चाळणीमध्ये एकत्र घेऊन आपण हे खव्यावरती व्यवस्थित असे चाळून घ्यायचे आहे. गव्हाच्या पिठासोबत सोडा व्यवस्थित आपण चाळल्यामुळे सगळीकडे एकसारखा पसरला जातो. मी इथे फक्त पोहे खाण्याच्या चमच्याने पाव चमचा खाण्याचा सोडा वापरला आहे आणि 2 बोटाच्या चिमटीत बसेल इथपर्यंत आपण यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. कोणत्याही गोड पदार्थामध्ये अगदी चिमूटभर मीठ टाकल्यामुळे त्या पदार्थाची चव आणखीन वाढते. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही मैदा देखील वापरू शकता, परंतु गव्हाच्या पिठामुळे गुलाबजामची चव खूप छान लागते.
तर हे सर्व मिश्रण आपण तळ हाताच्या पंजाने व्यवस्थित असे रगडून घ्यायचे आहे. तर सर्व मिश्रण आपल्याला एक साथ रगडता येणार नाही, त्यामुळे थोडा थोडा पोर्शन बाजूला काढून आपण हे पीठ व्यवस्थित असे मळून घ्यायचे आहे. गुलाबजाम बनवत असताना ही स्टेप फार महत्त्वाची आहे. जर पीठ अगदी व्यवस्थित मळले गेले तरच आपले गुलाबजाम छान होतात. तर या पद्धतीने मी सर्व पीठ मळून घेतलेले आहे. हे 10 मिनिटांसाठी आपण झाकून ठेवू, तोपर्यंत पाक करून घ्यायचा आहे. तर 1 किलोच्या खव्यासाठी मी इथे 1 किलो साखर घेतलेली आहे. एका पसरट कढईमध्ये सुरुवातीला आपण गॅस चालू न करता ही साखर टाकून घ्यायची आहे. टाकलेली साखर हाताने पूर्ण आपण व्यवस्थित अशी सपाट करून घ्यायची आहे, म्हणजे पाण्याचे प्रमाण आपल्या लक्षात येते. 1 किलो साखरेचा पाक बनवण्यासाठी मी इथे अर्धा लिटर पाणी घेतलेले आहे. म्हणजे साखर व्यवस्थित बुडेल इथपर्यंत आपण यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. 1 किलो साखरेच्या पाकासाठी अर्धा लिटर पाणी हे अगदी पुरेसे होते. साखरेमध्ये पाणी टाकल्यानंतर आपण गॅस चालू करून घेऊयात. कढई चांगली गरम झाल्यानंतर साखर आपण ढवळून घेऊ. तर या पद्धतीने आपण साखर व्यवस्थित अशी ढवळून घेतल्यामुळे पाक पटकन तयार होतो आणि साखर देखील तळाला चिटकत नाही. पाकाला एक उकळी आल्यानंतर आपण पाक स्वच्छ करून घेऊयात. तर पाक स्वच्छ करण्यासाठी अगदी 2 चमचे यामध्ये दूध टाकून घ्यायचे. गॅस सुरुवातीला हाय फ्लेमवरतीच ठेवायचा आहे. दूध टाकल्यामुळे ते दूध फुटले जाते आणि साखरेतील मळी म्हणजे साखरेतील सर्व घाण वरती येऊन बसते. या पद्धतीने पाक आपण स्वच्छ केला तर तो एकदम चकाकतो. तर एका गाळणीच्या सहाय्याने आपण या पाकाच्या वरती आलेली मळी सर्व काढून घेऊ. गुलाबजामचा पाक हा पटकन तयार होतो, कारण तो एक तारी किंवा 2 तारी करायची गरज नसते. अगदी हाताला चिटकेल इथपर्यंतच हा पाक तयार केला जातो. तर या पद्धतीने सर्व इथे मी पाकातील मळी काढून घेतलेली आहे. पाकातील सर्व मळी काढून झाल्यानंतर अर्धा चमचा विलायची पावडर टाकली आहे. विलायची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार आवडत असेल तरच टाकू शकता, परंतु विलायची पावडरमुळे गुलाबजाम छान लागतात. अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये गुलाबजामचा पाक तयार होतो. तर आपला इथे पाक बोटाला चिकटत आहे, म्हणजे हा गुलाबजामचा पाक तयार झाला. आपण लगेच गॅस बंद करून ठेवून देऊ.
पाकाची कढई झाकून अशीच आपण बाजूला ठेवून देऊ. आपण मळून ठेवलेल्या पिठाचे लगेच गुलाबजाम करायला घेऊयात. तर थोडा थोडा पोर्शन बाजूला काढून हाताने अगदी 1 मिनिटासाठी मऊ करून लगेच गुलाबजाम करून घेऊ. तर गुलाबजाम बनवताना दोन्ही तळ हाताने व्यवस्थित रगडून आपल्याला हव्या त्या आकारामध्ये गोल तयार करून घ्यायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही गुलाबजामला गोल किंवा लांबट असा आकार देऊ शकता. मी इथे गोल आकारामध्ये या पद्धतीने गुलाबजाम करून घेत आहे. तर अगदी आपले पटकन आणि व्यवस्थित गुलाबजाम तयार होत आहेत. तर या पद्धतीने मी इथे सर्व गोळ्या तयार करून घेतल्या. निम्म्या गोळ्या तयार करून झाल्यानंतर मी अगोदरच कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले होते. तर तेल देखील आपले व्यवस्थित तापलेले आहे. ते पाहण्यासाठी मी इथे छोटी गोळी टाकून पाहिली. गुलाबजाम तळताना तेल एकदा गरम झाले की अगदी पूर्ण स्लो गॅसवरतीच आपण हे गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. गुलाबजाम तेलात सोडल्यानंतर आपण लगेचच त्याला ढवळून घ्यायचं आहे, कारण खव्यामुळे गुलाबजाम कढईच्या तळाला चिटकतात. तर या पद्धतीने इथे गुलाबजाम अगदी लहान गॅसवरती मी तळून घेत आहे. आतून गुलाबजाम कच्चे राहू नये म्हणून अजिबात आपण गॅस मोठा करायचा नाही. तर याच पद्धतीने आपण सर्व गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. गुलाबजाममध्ये आपण मैद्याऐवजी गव्हाचे पीठ वापरलेले आहे, त्यामुळे याला जरा पटकन लाल रंग येतो. तर या पद्धतीने मी सर्व मळून ठेवलेल्या पिठाचे गुलाबजाम तळून घेतलेले आहेत. तर अगदी हे आतून सुद्धा जाळीदार असे बनलेले आहेत. पाकामध्ये टाकण्या अगोदरच हे गुलाबजाम असेच सुद्धा खायला फार टेस्टी लागतात. सर्व गुलाबजाम तळेपर्यंत आपले हे गुलाबजाम थंड झाले, त्यामुळे आपण पुन्हा एकदा पाक गरम करून घेणार आहोत. तर अगदी पाकाला एक उकळी येऊन गॅस बंद करून घेतला आणि लगेचच सर्व गुलाबजाम टाकून घेतले. गुलाबजाम बनवताना शक्यतो सर्व गुलाबजाम थंड करून आणि आपण पाक गरम करून मग त्यामध्ये टाकायचे, म्हणजे अगदी आपले गुलाबजाम व्यवस्थित असा पाक पितात. हे गुलाबजाम मी फक्त 1 तासासाठी भिजत ठेवले होते. तर अगदी रसरशीत आपले आणि आतून जाळीदार असे हे आपले गुलाबजाम तयार झालेले आहेत. तयार केलेल्या दिवशीपेक्षा दुसऱ्या दिवशी गुलाबजाम अजून छान लागतात. तर आज केलेले अगदी सोप्या पद्धतीने गुलाबजाम तुम्हाला आवडले तर एक वेळा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. अगदी पहिल्याच वेळी गुलाबजाम तुम्ही बनवत असाल तरीसुद्धा ते फसणार नाहीत, इतक्या सोप्या टिप्स मी दिलेल्या आहेत. तर पाहता क्षणीच उचलून खावेत असे हे गुलाबजाम झालेले आहेत. तर पुन्हा भेटू अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.